तर आज आपण मिश्र डाळीचे चविष्ट असे सांडगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. सांडगे बनवण्यासाठी कोणत्या डाळी वापराव्यात, किती प्रमाणात वापराव्यात, किती वेळ भिजवाव्यात, त्याचप्रमाणे सांडगे वर्षभर टिकवण्यासाठी काय करावं, सांडगे तोडताना होणारी हाताची जळजळ होऊ नये यासाठी काय करायचं, याविषयी डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी 1 कप तुरीचं डाळवं घेतलेलं आहे. तुरीचं डाळवं म्हणजे तुरीचे बारीक बारीक असे तुकडे असतात. कोणत्याही दुकानामध्ये हे सहज उपलब्ध असतात, पण जर तुम्हाला उपलब्ध झाले नाही तर तुम्ही मटकीची डाळसुद्धा घेऊ शकता किंवा तुरीची डाळसुद्धा इथे वापरली तरी देखील चालते. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मूग डाळ म्हणजे 100 ग्रॅम इथे मी घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ साधारणतः एक 100 ग्रॅम घेतलेली आहे आणि पाव वाटी म्हणजेच पाव कप उडीद डाळ म्हणजेच एक 50 ग्रॅम याचं वजनी प्रमाण आहे. आता साधारणतः हे सगळ्या डाळी मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि एक 2 वेळा छान अशा धुवून घ्यायच्या आहेत. 2 वेळा छान अशा धुवून घेतल्या की या डाळी बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक तासभर किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा या डाळी भिजत घालून ठेवू शकता. तर आता आपण या एक तासभर डाळी भिजत घालत ठेवूयात. तर एक तास झालेला आहे आणि डाळीसुद्धा छान अशा फुलून वर आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि या डाळी एका चाळणीवर छान अशा तासभर नितळून घ्यायच्या आहेत. तर डाळी मी छान अशा नितळून घेतलेल्या आहेत, पाणी त्यातलं पूर्णपणे गेलेलं आहे. आणि आता या ज्या डाळी आहेत त्या आपण मिक्सरमधून थोड्याशा ओबडधोबड अशा वाटून घ्यायच्या आहेत. जसं आपण बेसनचे लाडू बनवताना पीठ दळून आणतो ना, थोडंसं जाडसर असं त्या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. यामध्ये साधारणतः एक 40 ते 50 मी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 2 मोठे चमचे जिरे घातलेलं आहे. आता हे पाणी न घालता चांगलं वाटून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये एक चमचाभर पाणी घालू शकता. तर इथे वाटलेलं आहे, थोडंसं मी ओबडधोबड असंच वाटलेलं आहे. हे साईडला काढून घेऊयात आणि या ज्या डाळी आहेत बाकीच्या त्या देखील अशाच आपण थोड्याशा ओबडधोबड अशा वाटून घेऊयात. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर असं याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. आता हे जे काही पीठ आहे ते आपण साईडला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीची डाळसुद्धा वाटून घेऊयात. तर इथे मी डाळ सगळी वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे धनेपूड, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ लाल तिखट 1-2 चमचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर हे सगळं चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ किंवा तिखटाचं प्रमाण थोडं पुढं मागं झालं तरी नंतर तुम्ही यामध्ये ॲडजस्ट करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. थोडंसं घट्टसर असं याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये ते मी 5 पांडव ऑलरेडी तयार करून घेतलेले आहेत. आमच्या इकडच्या भागामध्ये लग्न समारंभासाठी काही करायचं असेल तर त्याची सुरुवात किंवा वाळवणाची सुरुवात सांडग्यांपासूनच केली जाते. आता हातामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं आणि अशा पद्धतीने थोडेसे नाजूक असे सांडगे तोडायचे आहेत. शक्यतो ना नाजूक असे सांडगे तोडण्याचा प्रयत्न करावा. जर आपण मोठे किंवा ओबडधोबड सांडगे तोडले तर तो शिजायलाही वेळ जातो आणि उन्हात वाळवायलाही वेळ जातो. उन्हात वाळवल्यानंतर त्याची साईज छोटी होते, पण ज्यावेळी आपण त्याची भाजी किंवा आमटी करू त्यावेळी त्याची साईज फुलून मोठी होते. थोडेसे नाजूक असे सांडगे तोडले तर भाजी किंवा आमटी बनवताना ते लवकर शिजले देखील जातील आणि उन्हामध्ये लवकर वाळवले देखील जातील. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सांडगे तोडून घेऊयात. तर इथे मी सांडगे तोडलेले आहेत, बाकीच्या पिठाचे देखील असेच मी सांडगे तोडून घेते. तर हे सांडगे साधारणतः एक 2 ते 3 दिवस उन्हामध्ये खळखळून असे वाळवून घ्यायचे आहेत, तरच हे 1 ते 2 वर्ष छान असे टिकतात. तर हे आता एक 3 ते 4 दिवस कडक उन्हामध्ये चांगले असे वाळवून घेऊयात. तर इथे आपले मिश्र डाळीचे चविष्ट असे सांडगे तयार झालेले आहेत. हे सांडगे वर्षभर टिकवण्यासाठी साधारणतः 2 ते 3 महिन्यांनी याला उन्हामध्ये ठेवत जा, म्हणजे हे वर्षभर आरामात टिकतील. तसेच सांडगे घालताना हाताची होणारी जळजळ होऊ नये यासाठी सांडगे तोडण्याआधी हाताला थोडेसे तेल लावून मगच सांडगे तोडा, म्हणजे हाताची जळजळ होणार नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.